धुळ्यात युवासेनेचा जल्लोष. मुंबई विद्यापीठातील सिनेट निवडणुकीत युवासेनेला दहापैकी दहा जागा. अखिल भारतीय विद्यार्थी सेनेचा धुव्वा. धुळे शहरात विद्यार्थी सेनेने पेढे वाटून केला आनंद साजरा. शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये तसेच शिवसेना व युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या अथक परिश्रमाने संपूर्ण भारताचे लक्ष लागून असलेल्या मुंबई विद्यापीठातील सिनेट निवडणुकीत युवासेनेला दहापैकी दहा जागा निवडून आल्या. भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी सेनेचा धुव्वा उडवत एकही जागा या ठिकाणी निवडून आली नाही. मुंबई विद्यापीठाच्या निवडणुका होऊ नये म्हणून शिंदे फडणवीस सरकारने खूप प्रयत्न केले. इतक्यावरच ते थांबले नाही. निवडणूक झाल्यानंतर निकाल जाहीर होऊ नये म्हणून सुद्धा हायकोर्टात याचिका दाखल केली. तिथेही त्यांना यश आले नाही. सह्याद्रीचा कणा जसा ताठ आहे तो कुणासमोर झुकला नाही, वाकणार नाही त्याचा प्रत्यय म्हणून आदित्य ठाकरे यांनी मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत संपूर्ण दहा जागा निवडून आणून दाखवल्या. ते कोणत्या षडयंत्रात झुकले नाही, वाकले नाही. म्हणून आज धुळे जिल्हा युवासेनेने युवासेनेतर्फे मोठ्या प्रमाणात युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्या प्रियंका जोशी व धुळे जिल्हा विस्तारक नदीम सय्यद यांच्या मार्गदर्शनाने पेढे व मिठाई वाटून जल्लोष व आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, युवासेना जिल्हा समन्वयक मोहित वाघ, युवासेना जिल्हा प्रसिद्धी समन्वयक सिद्धेश नाशिककर, युवासेना शहर संघटक जयेश फुलपगारे, युवासेना महानगर प्रसिद्धी प्रमुख शुभम फुलपगारे, कृष्णा जाधव, युवती सेनेच्या श्रुती केशवलकर, युवासेना पदाधिकारी धनंजय पाटील, कृष्णा फुलपगारे, केतन भामरे, श्रवण शिरसाट, तेजस सपकाळ आदी युवासेना पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, वरुण सरदेसाई साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. हा बुलंद आवाज कुणाचा? हा बुलंद आवाज.
आज संपूर्ण भारताचं लक्ष लागून असणाऱ्या मुंबई विद्यापीठामध्ये सिनेट निवडणुकीत भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा साफ धुव्वा उडवत आदित्य साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये तसेच वरुण सरदेसाई साहेब यांच्या अथक परिश्रमाने त्या ठिकाणी दहा पैकी दहा जागा निवडून आल्या. त्याबद्दल आज धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे या मोठ्या प्रमाणात पेढे भरवून, एकमेकांना पेढे भरवून या ठिकाणी उत्सव साजरा, आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
विद्यापीठाच्या निवडणुका होऊ नये म्हणून अनेक भाजप आणि मिंदे गटाने खूप प्रयत्न केले. भाजप भाजप प्रणित सरकारने दोनदा त्या निवडणुका कॅन्सल केल्या. एवढंच नाही तर निवडणूक झाल्यानंतर सुद्धा निकालच लागू द्यायचा नाही म्हणून खूप प्रयत्न केले, परंतु सह्याद्रीचा कणा जसा ताठ आहे त्याचप्रमाणे आदित्य साहेब आणि वरुण सरदेसाई साहेबांनी ज्या पद्धतीने निवडणूक हाताळली त्या पद्धतीने आज त्या ठिकाणी संपूर्ण त्यांचा सफाया केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.